अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोण होतोय सेमी साठी फायनल साठी पात्र? काटा की लढत आहे. परत टिटवे आरेल पक्ष आहे, इकडं राजा आहे. दोघात लढत अतिशय सुंदर आहे. शेवटच्या क्षणाला या मैदानातला जनकल्याण केसरीचा एक नंबरचा मारकरी लढत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य, विठ्ठल परिवाराचे नेते, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी भाळवणी तालुका पंढरपूर येथे भव्य जनकल्याण केसरी राज्यस्तरीय खुल्या बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे संयोजक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे आणि कल्याणराव काळे स्नेह परिवाराने आयोजित केलेल्या या स्पर्धेवेळी जिल्ह्यातील दिग्गज राजकीय नेतेमंडळींनी हजेरी लावल्याचं दिसून आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक साळुंखे, शिवाजी काळुंगे, भगीरथ भालके, शिवतेज सिंह मोहिते पाटील, युवराज पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील, प्रणव परिचारक यांच्यासह अनेक नेतेमंडळी तसेच विठ्ठल व सहकार शिरोमणी परिवारातील नेते तसेच सहकार शिरोमणी परिवारातील विविध संस्थांचे पदाधिकारी, संचालक तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपूर तालुक्यात प्रथमच इतक्या भव्य दिव्य प्रमाणात राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्यानं या स्पर्धा पाहण्यासाठी सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या परिसरात अगदी हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. बैलगाडा स्पर्धेच्या प्रत्येक फेरीगणिक प्रेक्षकांचा उत्साह वाढत गेल्याचं दिसून आलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाच्या विदे विजेत्यास रक्कम रुपये एक लाख व सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांकाच्या विजेत्यास पंच्याहत्तर हजार सन्मान चिन्ह तसेच तृतीय क्रमांकाच्या विजेत्यास पन्नास हजार व सन्मान चिन्ह, याचबरोबर इतर पुढील विजेत्यास भरघोस बक्षिसांचे वाटप करण्यात आलं.
प्रांतिक सदस्य आणि सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणरावजी काळे साहेब यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्तानं कल्याणराव काळे बहुउद्देशीय संस्था व आमची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही बैलगाडा ओपनच्या खुल्या स्पर्धा, शर्यतीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. आज मोठ्या प्रमाणावर त्याच्यावर एक प्रतिसाद या निमित्तानं मिळाला, कारण पंढरपूर तालुक्यामध्ये किंवा सोलापूरच्या ह्या परिसरामध्ये बैलगाडा शर्यत ही सुरुवात पहिल्यांदाच पहिल्याच पहिल्याच वेळेस या ठिकाणी भरवण्यात आली होती. त्यामुळं यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर सगळ्या ह्याच्यातून सर्वजण शेतकरी वर्ग हा बैलगाडा शर्यत ऐकत होता, बघत होता. पण प्रत्यक्षात या ठिकाणी आज आपल्या कारखाना कार्यस्थळावर या भाळवणीच्या माळरानावर आज एक चांगल्या मोठ्या प्रमाणावर सर स्पर्धा पार पडल्या, त्या सर्वांना बघायला मिळाल्या. या स्पर्धेसाठी जवळजवळ साडेतीनशे बैलगाडी धारकांनी यामध्ये भाग घेतला होता आणि Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बैलगाडा शौकीन शर्यतदार या ठिकाणी या निमित्ताने आले होते. एकदम उत्तम प्रतीचे आणि चांगले या ठिकाणी शर्यत करणारे इथं बैलगाडा शर्यतीला या ठिकाणी श बैलगाड्या घेऊन आले या ठिकाणी आले होते. एक चांगल्या पद्धतीनं दिवसभर बैलगाडा शर्यत या ठिकाणी पार पडली. आपण पहिला जो नंबर आहे तो बुलेट या नावानं, श्री विठ्ठल प्रसन्न बुलेट या नावानं जो नामांकित असा जो बैलगाडा आहे त्याला या ठिकाणी प्रथम क्रमांकचं बक्षीस मिळालं. खऱ्या अर्थानं ही बक्षी ही स्पर्धा घेण्याचं कारण असं होतं की आपण वेगवेगळ्या स्पर्धा या निमित्तानं घेतो, त्या ठिकाणी त्या स्पर्धेच्या माध्यमातून तिथल्या त्या गोष्टीला चालना मिळावी हा आपला एक एक चांगला हेतू असतो. मग यातूनच आम्ही आमचे सर्व स जे काही कमिटी मेंबर आहेत, जे कल्याणराव काळे सत्कार समितीचे सदस्य आहेत, त्यांनी ठरवलं की यावेळेस आपण बैलगाडाच्या शर्यती घ्यायच्या. त्याच्या कारणानं जो आपले गोधन आतापर्यंत संपत चाललेलं आहे, आपण जे काय ट्रॅक्टर इतर सगळ्या गोष्टीमुळं आपण बैलांना आता आपण एक दुर्लक्षित करत आलो आहोत, त्या आणि त्यामुळं त्या बैलांना खऱ्या अर्थानं आपलं जे काय दैवत आहे शेतकऱ्यांचं त्याला एक चालना मिळावी, त्यातूनच बै पशुसेवक वाढतील, पशूंची गणना या निमित्तानं वाढेल आणि बैलांना चांगल्या पद्धतीनं जोपासना करून शेतक म्हणजे बैलगाडीच्या शर्यतीच्या निमित्तानं का होईना आपण चांगल्या पद्धतीनं बैलाची.